सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Savitribai Phule मार्केटला कोटी रुपये खर्च करूनही काम अर्धवटच असल्याने मग निधी गेला तरी कुठे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. रिपाईचे गंगादादा त्रिभुवन यांनी सावित्रीबाई फुले मार्केटवर चढून अर्धनग्न अवस्थेत आंदोलन केले. सावित्रीबाई फुले मार्केटचे काम त्वरित सुरू करा, रिपाईने एक दिवसाचे आंदोलन करून प्रशासनाला इशारा दिला. सावित्रीबाई फुले भाजी मंडईच्या कामाबाबत होत असलेल्या दिरंगाईमुळे गेल्या अनेक वर्षांपासून भाजी विक्रेत्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळत नसल्याने भाजी विक्रेत्यांची सहनशीलता आतापर्यंत संपत आलेली आहे. त्यामुळे सावित्रीबाई फुले भाजी मंडईचे काम त्वरित सुरू करावे असा इशारा आज आठवले गटाच्या भाजी विक्रेत्यांनी ग्रामीण जिल्हा प्रमुख राजाभाऊ आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली nashik जिल्हा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक संस्थापक अध्यक्ष मातोश्री सावित्रीबाई फुले भाजी मार्केटचे गंगादादा त्रिभुवन यांनी अर्धनग्न अवस्थेत भाजी मार्केटच्या चौथ्या मजल्यावर जाऊन आंदोलन करीत प्रशासनाला जागे करण्याचे काम केले.
का क्या?
आपण या ठिकाणी बघत आहात, हे डेली मार्केटची इमारत 25 वर्षापासून अशीच्या अशी मोडकळीस आलेले बसले आहे आणि आम्ही 25 वर्षापासून सर्व भाजी विक्रेते, मासळी विक्रेते, सुके मासळी विक्रेते सर्व आम्हाला त्यावेळेस नगरपालिकेच्या प्रशासनाने पर्यायी जागा ही आठवडे बाजार दिली होती, परंतु त्या ठिकाणी जागा नसल्या कारणाने आम्ही सर्व व्यापारी सुभाष रोड व खंडेराव महाराज मंदिर सर्व व्यापारी वर्ग या रस्त्यावर ठाण मानून ट्रॅफिक जाम होत आहे तरी आम्ही त्या ठिकाणी बसतो आहे, कारण आम्हाला पोटाची खळगी भरायची आहे. अनेक कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहे, काही त्या ठिकाणी मृत झालेले आहेत. त्यामुळे आम्ही अनेक 25 वर्षापासून अनेक वेळेला तीव्र आंदोलन केले, परंतु या सुस्त आणि निर्भय नगरपालिका प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. तुम्ही या मार्केटची अवस्था बघा, बेसमेंटमध्ये अक्षरशः त्या ठिकाणी एकदम घाणीचं साम्राज्य झालेले आहे. वर या ठिकाणी अवैध धंदे चालता, गर्दुल्ले बसता, दारुडे बसता व त्या ठिकाणी 3 मर्डर सुद्धा झालेले आहे त्या ठिकाणी आणि अनेक 307 गुन्हे बी त्या ठिकाणी हाफ मर्डर सुद्धा झालेले. म्हणजे हा जो अड्डा बनलेला आहे हा अवैध धंद्यांचा बनलेला आहे अड्डा. आणि आमची जी मागणी आहे, आमची जी स्वतः हक्काची मागणी आहे मार्केटची, ती आमची हक्काची रास्त मागणी असून आमच्या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी आम्ही आग्रहाची विनंती या तालुक्याचे कार्यसम्राट जे विकासाचा ज्यांनी सपाटा लावलेला आहे त्यांनी या मार्केटकडे लक्ष द्यावे. आमची अपेक्षा आता फक्त फक्त आणि फक्त सुहास अण्णाजी कांदे हेच पुरे करू शकतात असं आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, कारण का नगरपालिका तिथं कुठेही न्याय देत नाही आम्हाला. त्यामुळे आज आम्ही या इमारतीवर चढून त्या ठिकाणी एक आंदोलन केलेले आणि पुन्हा एकदा आम्ही सांगतो, जर आम्हाला त्या ठिकाणी डेडलाईन दिली नाही, मार्केटचं काम केव्हा सुरू करत्या त्या तारखेला, तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र कुठल्याही क्षणी यांना सूचना न देता आंदोलन करू. रिपब्लिकन पार्टी ऑफ india व संयुक्त मातोश्री सावित्रीबाई फुले डेली भाजी मार्केट व्यापारी संघटना तसेच आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राजाभाऊ आयरे, RD अण्णा, फरहान दादा, सुरपेश भाऊ आयरे, बबलूभाई लहारे, सुरेशजी शिंदे, आमचे मयूर भाऊ बोरशे तसेच शेषराव चौधरी साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यांच्या साक्षीने सांगतो का डेडलाईन जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
पुढचं काय आंदोलन राहील जर नाही झालं?
पुढचं तीव्र आणि उग्र राहील. का तुम्ही आता हे बघितलं आंदोलन का हे काही करू शकता, याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र राहील. याच्या नंतरचं एक आंदोलन राहील, शेवटचं निर्वाणीचं ते राहील. मी पेट्रोलची 5 लिटरची कॅन आणून नगरपालिकेच्या दालनामध्ये पेटून घेईन.
या अगोदर निधीचं काय झालं मग? हे काम बंद होण्याचं कारण काय?
ते मला बोलायचं नाही, त्याच्यामध्ये मला राजकारण आणायचं नाही. ते राजकारण त्यांचं करो, उद्या त्याला राजकीय वास यायला नको, हे आमची व्यापाऱ्यांची मागणी आहे. आम्हाला फक्त आमचे ओटे पाहिजे. त्यांनी काय भ्रष्टाचार केला, काय खाल्लं, किती निधी आला, मला त्याचं.
जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.